तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerच्या तीनशे पासष्टव्या दिवसाच्या चॅलेंजमध्ये आपलं आज बारावा दिवस आहे. तर आता वाजले साडेनऊ आणि आम्हाला जायचे दुकानात आणायचे तांदूळ. सकाळ सकाळ अं, म्हणजे भात वगैरे बनायला आणायचे मला तांदूळ. आज थोडं लिहिलं. तर आज माझ्या डोक्याला तुम्हाला काहीतरी वेगळं दिसत असणार. आज मी लावलं डोक्याला भंडारा. भंडारा लावण्याचं कारण फक्त आज एवढंच आहे. काल होतं नाग नागदिवे, आज होती तळी. तर आज शेजारचे राहुल त्यांच्या गेलो, आज उचलली तळी आणि तेवढं ते नैवेद्य खायला फार माझी ती भरीत वगैरे असतं त्याच्यात ते खाल्लं. आता आलो, आता आपली तर आज काय उचलायची नाही आहे, कारण की आज घरी कोण नाही आहे. तर आपण पुढच्या रविवारी उचलायची आहे. तर आपण पुढच्या रवि रविवारी उचलू. तर आज आपण दुकानात चालू होतो राईस घेऊन. मित्रांनो फायनल घेतले तांदूळ, आता चाललो घरी. घरी जाऊ भात वगैरे बनवून खाऊन जाऊ कॉलेजला. आज कॉलेजला पण जायचं आपल्याला. असं स- सार्थकाकडे काय नाही येणार. आज आपल्याला गायकवाडसोबत जावं लागेल, डार्लिंगसोबत. तर चला मित्रांनो, आपलं झालं आहे जेवण. आता वाजले आहेत बारा, आणि पावणे एक वाजता जायचं आहे कॉलेजला. आज कॉलेजला मी अं, गायकवाडच्या आटी जाणार आहे, कारण कसं आहे आज सार्थक येणार, सार्थक भावाचं लग्न आहे, तेव्हा आज नाही येणार. तर आपल्याला आज गायकवाडच्या गाडी जायची, तर रोज कॉलेजला जायचं टाइम मला. चला मित्रांनो, आपला कॉलेजला जायचा टाईम झालेला आहे. आता वाजले साडेबारा आणि मी पण सगळं आवरलेलं आहे आपलं. फक्त बॅग भरलेली आहे, रुमाल चेडी घालायची, पुस्तक ठेवायचं. तर आता गायकवाड येऊन राहिला, गायकवाड घरून निघाला आहे. आपल्याला जायचं तिथं आता पोस्टपाशी, कारण तू इथं नाही येऊ शकत ना. इथं आपल्याला इथं तर फुकट नाही येत, पण आपल्याला इथं नाही येऊ शकत ना. तर तिथं जावं लागेल, आपण जाऊ तिथं आणि चला भेटू आज कॉलेजमध्ये. चला मित्रांनो, मी नेलं आहे कॉलेजला आणि गायकवाड आलेला आहे, त्याला बोलून घेतलं होतं आज आणि तो पण आलेला आहे. तर चला भेटू कॉलेजमध्ये डायरेक्ट. चला आपण आलो कॉलेजमध्ये, गायकवाड आलेला आहे. थोडंसं आपली कॉलेजमध्ये एंट्री होणार आहे. आज सगळ्या गाड्या फुल भरलेल्या आहेत पार्किंग, कारण की आज दुसऱ्या स्टुडंटचे हे आहेत आज पेपर. कॉलेजमध्ये बघितलं मामाला, ओ मामा. आणि चला आपली थोड्याच वेळात कॉलेजमध्ये एंट्री होणार आहे. चला आपण कॉलेजमध्ये. गायकवाड आलेला आहे. तर मित्रांनो आज जर पाहिलं तर आज सगळं कॉलेज खाली, असं कॉलेज खाली, आज कुणीच नाही आहे. आम्हाला तर असं वाटतं मी गायकवाडच आहेत फक्त. पोरं नाही आलेले अकरावी बारावी आणि B C S B com सगळ्यांचे यांचे पेपर सुटलेले आहेत आणि चालेल घरी. आता आमचं कॉलेज भरणार. तर आता चालू लेक्चरमध्ये दोन तीन लेक्चर नंतर आमची सुट्टी झालेली आहे. आणि krushna Shirsat jiwade काय करतात.
तर मित्रांनो, दोन लेक्चर नंतर आपली पंधरा मिनिटं ब्रेक झालेलं आहे. त्यात योगीराज आहे, कृष्ण आहे, jiwade आहे, पियुष आहे, डॉन गोलू. कॉलेज आपण चाललोत घरी आणि डोली बाई आपल्यासोबत आहे. याच्या डोळ्याला कृष्ण आहे, कृष्णा, याच्या डोळ्याला काय झालंय? हा, ते बघ, डोळ्याला काय झालंय? कशावर सुटला भैया?
माशी चावली होती त्याच्यामुळे.
कशाची माशी नाही चाललं, दुसरं काहीतरी कारस्थान केलं आहे की नाही?
गांधीन चावली माशी.
मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा याच्या डोळ्याला काय चाललंय. मित्रांनो, सुटलंय आपलं कॉलेज. कृष्ण मी चाललोत घरी. आज गाडी दुसरीची आहे, आज चार तीन स्कूटी आणलेली आहे. तर मी कृष्ण चाललोत घरी. तर कृष्ण मग बसलेला आहे माग. चला भेटू घरी. तर मी आलो आता कॉ आपल्या शाळेच्या ग्राउंडवर. आज मी गायकवाडच्या गाडीवर आलो. आज मी चार्जिंगवरच्या स्कूटीवर आलोय. कृष्णाची चार्जिंगवरची स्कूटी होती. कृष्णाची पियु पियुषची होती. पियुषनी कृष्णाला ग- घेऊन इथं सांगितलं, इथं सोडायला लावलं. मग आलो आलो त्याच्या गाडीवर. तर चला जाऊ आता घरी. तर मित्रांनो, आलो मी आता घरी. आता मांडली बॅग खाली आणि आता वाजले साडेचार. तर मित्रांनो, आजचा कॉलेजमध्ये लई बोरिंग दिवस गेला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट सांगा. आपल्या चॅनल जर नवे असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या लाईट पण नाही आहे, लाईटिंग वर सगळी बंद आहे. आणि जर आपल्या चॅनल नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.